नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजकाल प्रसिद्ध आणि यशस्वी असलेल्या लोकांकडे पाहून प्रत्येकालाच असे वाटते की आपणही त्यांच्यासारखं यशस्वी व्हावं. तसेच अशा मोठ्या लोकांनी यशस्वी होण्यासाठी नेमक्या कोणत्या गोष्टी केल्या असतील, काय काय केलं असेल, असे अनेक प्रश्न बहुतेक लोकांच्या मनात निर्माण होतात. पण जर तुम्हालाही तुमच्या आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल, पुढे जायचं असेल तर काही गोष्टीचे पालन करणे खूप गरजेचं असतं. त्या कोणत्या गोष्टी आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सुरू करूया. पहिली गोष्ट म्हणजे ज्ञान. ज्ञान मिळवण्यासाठी नेहमी उत्सुक राहा. नवीन गोष्ट शिकण्यासाठी पुस्तके वाचा, वेबिनारला उपस्थित राहा आणि ज्ञानी लोकांसोबत संवाद साधा. ज्ञान आपल्याला कोणत्याही परिस्थितीत योग्य निर्णय घेण्यास मदत करते. ज्ञान आपल्याला नवीन संधी शोधण्यास आणि आपल्या क्षमता विकसित करण्यात मदत करते. दुसरी गोष्ट म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवणारा जगाला जिंकू शकतो. आपल्या क्षमतावर विश्वास ठेवून आपण कोणतेही लक्ष्य साध्य करू शकतो. स्वतःचा कमकुवतपणा ओळखून त्यावर काम करणे हे स्वतःवर विश्वास ठेवण्याचे मार्ग आहेत. स्वतःवर विश्वास ठेवणे म्हणजे आपल्याला आपल्या क्षमताची जाणीव असणे आणि आपल्या लक्ष्याकडे जाण्यासाठी प्रयत्नशील राहणे. तिसरी गोष्ट म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. मन ज्या गोष्टीवर विश्वास ठेवते तीच घडते. सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला कठीण परिस्थितीतही शांत राहण्यास मदत करतो आणि आपल्या ध्येयाकडे जाण्यासाठी प्रेरित करतो. प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक गोष्टी शोधण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला आनंदी आणि निरोगी जीवन जगण्यास मदत करतो. पाचवी गोष्ट म्हणजे वेळेचं महत्त्व. वेळ ही सर्वात मौल्यवान संपत्ती आहे. वेळेचे योग्य नियोजन करून आपण सर्व कामे वेळेवर पूर्ण करू शकतो. टाइम टेबल बनवून, प्राधान्यक्रम ठरवून आणि विलंब टाळून आपण वेळेचे व्यवस्थापन प्रभावीपणे करू शकतो. वेळेचे व्यवस्थापन आपल्याला अधिक उत्पादक बनवते आणि आपल्याला आपल्या ध्येयाकडे जलद गतीने नेते. सहावी गोष्ट म्हणजे योग्य वेळेची वाट पाहत बसू नका. बहुतेक लोक असे असतात जे योग्य वेळ येण्याची वाट पाहत बसतात, पण हीच योग्य वेळ येण्याची वाट पाहत बसल्यामुळे बहुतेक लोकांचे नुकसान होते. कारण जर तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर त्यावर मेहनत घेणे खूप गरजेचं आहे. जर तुम्ही मेहनत घेतली तरच तुम्हाला यश आपोआप मिळते. जर तुम्हाला तुम्ही योग्य वेळ येण्याची वाट बघत बसलात तर तुम्ही मागे राहाल आणि बाकीचे लोक तुमच्या पुढे जातील. त्यामुळे नेहमी मेहनत करत राहा, त्यामुळे तुम्हाला तुमचे फळ नक्कीच मिळेल. या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.